सरपंच santosh deshmukh यांना जाऊन आज चौतीस दिवस पूर्ण होतं, एक महिना पूर्ण होत असताना देखील कुठं तपासाला वेग येत नाही. त्याचबरोबर काही आरोपी देखील मोकाट फिरतात आणि खंडणीच्या प्रकरणातील जो वाल्मिक कराड आहे त्याला खुनाच्या गुन्ह्यामध्ये सहभाग करा आणि त्याचबरोबर मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी आज मसाजोगमध्ये मयत सरपंच santosh deshmukh यांचे बंधू dhananjay deshmukh आंदोलन करणार आहेत. काही वेळात त्यांचं आंदोलन सुरू होणार आहे. मात्र त्याच्या अगोदर आपण बघू शकतो गावकरी आहे संपूर्ण या ठिकाणी बसलेले आहेत. त्याचबरोबर dhananjay deshmukh यांचे बंधू जे या ठिकाणी बसलेले आहेत. मात्र या ठिकाणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील देखील भेट घेणार आहेत. माझ्यासोबत काही गावकरी आहेत, त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहेत. काय सांगाल, आज महिना होतो घटनेला जाऊन, तुम्ही काल देखील आक्रमक भूमिका घेतलेली होती, देखील तुमचे आंदोलन असणार आहे, मात्र आज dhananjay deshmukh आंदोलन करतायत.
धनंजय देशमुखनं हे जी प्रशासनाचा जी समजा सध्या जी तपास चालू आहे, या तपासाच्या बाबतीत कसल्याही प्रकारची कुटुंबाला माहिती न देता प्रशासन नेमकं काय करायला लागलं, ह्यांच्यावर कुठून राजकीय दबाव आहे का? काही तपास एक दुसरीकडेच ट्रॅक सोडून दुसरीकडे भरकटण्याचा प्रयत्न चालू आहे का? ह्याच्या बाबतीतले कसल्याही प्रकारचे जर माहिती मिळत नसेल तर त्याच्यामुळे संदिग्ध होऊन त्यांना आज हा जो निर्णय घेतलेला आहे की मी टावरवर चढून स्वतःचं आयुष्य संपवणार आहे म्हणून. मग इथपर्यंत जर प्रशासन जर इथपर्यंत जर स्वतः अत्याचारग्रस्त कुटुंबाला जर येण्याची जर वेळ देत असेल तर याचा अर्थ काय समजायचा? दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आता प्रत्येक गोष्ट आम्ही प्रशासनाला सांगायची का तुम्ही हे करा म्हणून, प्रशासनाची एक लक्षात यायला पाहिजे की हे आरोपित सराईत गुन्हेगार आहेत हे, मग ह्यांचे तुम्ही नार्को टेस्ट का करीत नाहीत? ह्यांचे नार्को टेस्ट केल्याच्या नंतर ह्याच्यात कोण कोण आहे हे तुम्हाला ताबडतोब संपत. म्हणजे प्रत्येक वेळेस जर समजा आम्ही कुटुंबानं किंवा गावकऱ्यानंच एखाद्या गोष्टीची मागणी करायची आणि तिथून पुढे जर प्रशासनानं जर चालू करायची म्हणल्याच्या नंतर ह्याचा अर्थ काय आहे ह्याच्यात? म्हणजे महत्त्वाचा मुद्दा ह्याच्यात असं आम्हाला संशय यायला लागला की हे जी मुख्य आपला विषय आहे तो विषय सोडून दुसरीकडे विषय भरकटायचा प्रयत्न चालू आहे, असा सगळ्या गावकऱ्यांचा आणि धनंजयचा या बाबतीत शंका यायला लागलेली आहे.
उद्या देखील तुम्ही संपूर्ण उद्या संक्रांतीचा सण आहे आणि त्या दिवशी तुम्ही संपूर्ण गावकरी पुन्हा आंदोलन करणार आहेत. आत्मदहनाचा इशारा तुम्ही सरकारला दिलेला आहे.
आता आत्मदहनाचा इशारा देण्याचा संदर्भ म्हणजे उद्या संक्रांती सण असला तर अ महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमचा गावचा माणूस गेला, जो गावचा प्रमुख आहे तो गेला, संक्रांती सण कोण इथं साजरा करणार आहे? आजपर्यंत पस्तीस दिवस झाले सगळ्या गावावर शोककळा आहे, सगळे आज पूर्ण आणि विशेष म्हणजे सगळे भयभीत आहेत. मेन आरोपी जर तुम्ही सोडून जर बाकीच्या आरोपीला मोका लावतात आणि मेन आरोपी बाजू सोडतात, उद्याच्याला हात ते उद्या मेन वाल्मिक कराडचे उद्याच्याला पी सी आर संपवतो, त्यांना खंडणीत आहेत, खंडणीत आल्यानंतर पी सी आरमधून एम सी आर झाला तर तो उद्याच्याला मोकार सुटतो. उद्या मोकार सुटल्याच्या नंतर काय गाव पण आणखीन आहेच भयभीत गावाबरोबर. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस समजा ह्यांना कोर्टात सादर करतात त्यावेळेस ह्यांच्या दोनशे दोनशे चारशे चारशे गाड्या येतात. म्हणजे याचा अर्थ असा आहे की की त्यांना तिथून बाहेर निघायला मसाज वगैरे अटॅक करायचा का काय, हे संदर्भात सगळ्या गाव भयभीत आहेत.
काही वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बोलणं झालं नाही का तुमच्या संदर्भात? का रात्री पण देखील काही सी आय डीचे वगैरे अधिकारी आले इथे?
रात्री सी आय डीचे अधिकारी आले, आम्ही त्यांना हेच विषय सांगितला की तुम्ही आतापर्यंत आम्हाला का माहिती दिली नाही ह्या गोष्टीतली? ठीक आहे तुम्ही गावकऱ्याला देऊ नका, पण संबंधित कुटुंबाला तुमची माहिती देणं गरजेचं आहे ना. बरं तुम्हाला माहिती देणं हे कायद्यानं बंधनकारक आहे, तरी तुम्ही जर समजा कायद्याचं उल्लंघन करत असला ह्याचा अर्थ काय समजायचा इथं?
कायद्यानं प्रत्यक्ष सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे त्या संदर्भातला. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनानं परिपत्रक काढलेले तर की जी समजा अत्याचारग्रस्त कुटुंब आहे त्या कुटुंबाला काय ह्याच्यात तपासात तुमच्या चालू आहे ही माहिती द्यायला पाहिजे. त्याच्यात काही त्रुटी असतील तर त्यांच्याकडून तुम्ही माहिती करून घेऊन त्या बाबतीत तुम्ही त्या संदर्भानं तपास करणं गरजेचं आहे. पण हे काहीच गोष्टी होईना गेल्या तिथं.
नक्कीच बघू शकतोय, dhananjay deshmukh देखील बोल बसलेले आहेत, मात्र ते अकराच्या नंतर बोलणार आहेत माध्यमांना. मात्र आज घटनेला चौतीस दिवस होते. सरपंच santosh deshmukh यांची नऊ डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली. या घटनेला इतक्या गांभीर्यतेने सरकार घेत नाही का अशी देखील शंका कुशंका निर्माण झाली. त्याचबरोबर खंडणी प्रकरणातील आरोपी देखील त्याला मोकांतर्गत कारवाई केली गेली पाहिजे अशी प्रमुख मागणी उद्या देखील ते आत्मदहन आंदोलनाचा इशारा त्यांनी दिलेला आहे. आज dhananjay deshmukh आंदोलन करणार, माझ्यासोबत गावकरी आहेत. काय सांगाल, तुम्ही देखील इशारा दिला आत्मदहनाचा आणि आज घटनेला चौतीस दिवस पूर्ण होतात, काय तुमची भूमिका नेमकी, काय तुमची मागणी आहे?
महिन्याच्या पुढं होऊन दिवस झाले आत्मा आपलं खून होऊन, तरी अद्याप महत्त्वाचा आरोपी म्हणजे कराड, त्याच्यावर तो खंडणीमध्ये संबंधित आहे आणि त्या कराडचा अद्याप खुना तीनशे दोनशी संबंधित त्यांना त्याच्यावर चार्जशीट झालेलं नाही किंवा त्याचा आरोपामध्ये घेतल्या घेण्यात आलेलं नाही. सगळी गल्लत जी चालली ते पोलीस पोलीस सी I डीकडून गल्लत चाललेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला ते जास्तीत जास्त संशय पोलिसाबद्दल वाटू लागला, म्हणून संजय देशमुख आपलं त्यांच्या बंधूनं आत्मदहनाचा इशारा जो दिला आहे त्याकरता दिला.
आपण बघू शकतोय पाठीमागे चार चार पाच दिवसापूर्वी तुम्ही इथेच आंदोलन केलं होतं मस्साजोगमध्ये तळा तलावामध्ये जाऊन, ते देखील मध्यस्थी केली ती पोलीस अधीक्षक नवनीत कामत यांनी येऊन. आता देखील काही अधिकारी आलेले आहेत, तुमच्या अधिकाऱ्यांसोबत काही बातचीत होत नाही, गावकऱ्यांसोबत संवाद वगैरे काही?
मला नाही तो तो संवाद झालेला माहिती.
नक्कीच आपण बघू शकतोय की मयत सरपंच santosh deshmukh यांचे जे बंधू आहेत ते आत्मदहनाचा इशारा त्यांनी दिलेला आहे आणि ते आत्मदहन आंदोलन करणार आहेत. मात्र त्याच्या अगोदर आपण बघू शकतो की संपूर्ण गावकरी या ठिकाणी जे झालेले आहेत. मात्र कशा पद्धतीने आंदोलन असणार आहे आणि त्याचबरोबर जर लवकरात लवकर जर मोक्का अंतर्गत कारवाई वाल्मिक कराडवरती नाही केली तर आमचा देखील गावकऱ्यांचा इशारा आहे की चौदा आपण बघू शकतो उद्या चौदा जानेवारी आम्ही देखील आत्मदहन आंदोलन करणार आहोत असा इशारा गावकऱ्यांनी दिलेला आहे. Mumbai Tak योगेश काशीद, मसाजोग, बीड.